प्रेमाची व्याख्या ही खरं तर निष्पाप आणि सुंदर आहे, पण स्वार्थ आणि हव्यास जेव्हा माणसाच्या डोक्यात शिरतो तेव्हा प्रेमाची व्याख्या तिथं बदलून जाते. बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे हे विवाहित असून एका नर्तिकेच्या प्रेमात पडले. नुसते प्रेमात पडले नाही तर पैसे, सोनं नाणंही उधळलं. याचाच फायदा घेत पूजा गायकवाडने गोविंदला मरणाच्या दारावर नेऊन ठेवलं. ज्या दिवशी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली तेव्हा पूजा कुठं होती याची माहिती समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी दोन दिवसांपूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी इथं एका कारमध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. या घटनेची राज्यभरात बरीच चर्चा रंगली आहे. गोविंद बर्गे हे बार्शीतील एका कला केंद्रात जात होते. तिथं ते पूजा गायकवाड नर्तिकेच्या प्रेमात पडले होते. तिने जेव्हा ब्लॅकमेलिंग सुरू केलं त्यानंतर वैरागमधून बर्गे यांनी तिच्या घरासमोर येऊन कारमध्ये गोळी झाडून आत्महत्या केली. गोविंद बर्गे यांनी पूजावर पैसे, सोनं सगळं काही उधळलं होतं. तिने जे जे मागितलं ते सगळं तिला दिलं. पण जेव्हा पूजाने गोविंदचं घर मागितलं तेव्हा गोविंदला धक्का बसला. त्याने पूजाला राहतं घर देण्यास नकार दिला. त्यामुळे चिडलेल्या पूजानं त्याच्याशी बोलणं बंद केलं. कालपर्यंत आपला ऐकणारी पूजा अशी का वागतीये हे गोविंद बर्गेंना समजेनासं झालं. चार ते पाच दिवस झाले पूजा गायकवाड ही फोन घेत नव्हती. एवढंच नाही तर तिने गोविंदला बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी सुद्धा दिली होती. पूजाने धमकी दिल्यामुळे गोविंद हे निराश झाले होते. त्यामुळे गोविंद हे गेवराईतून निघाले आणि बार्शीतील वैराग इथं पोहोचले. या ठिकाणी पूजाचं घर होतं. तिच्या घराबाहेर थांबून त्यांनी तिला बरेच फोन केले, पण त्यावेळी पारगाव येथील कला केंद्रात पूजा गायकवाड ही रात्रभर असल्याची पोलिसांची माहिती आहे. पूजा गायकवाड ही सासुरे गावात नसल्याचं समोर आहे. पूजा गायकवाडचा कॉल लागत नसल्यामुळे गोविंद बर्गे हा गेवराईवरून तिला शोधत बार्शी तालुक्यातील वैराग जवळ आला होता. तिथे आल्यावर गोविंद यांनी पूजाला अनेक फोन केले होते. आता गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यातील कॉल संबंधावरून तपासाची दिशा ठरणार आहे. एवढंच नाही तर तिने गोविंद बर्गे यांच्यासोबत आपले संबंध असल्याची माहिती पोलिसांना दिलेली आहे. पूजा गायकवाड हिला गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येप्रकरणी तीन दिवसाची पोलीस कोठडी आहे. त्यामुळे पोलीस आता सगळ्या बाजूने तपास करत आहेत.